नमस्कार सर्वांना. महाराष्ट्र शासनाचा ॲग्रीस्टॅक हा उपक्रम सुरू झालेला आहे. याच्यामध्ये शेतकरी माहिती संच म्हणजे शेतकऱ्यांची जी प्राथमिक माहिती आहे ती आधार संलग्न करण्यात येणार आहे. तर अ, शासनाच्या ज्या विविध योजना आहे शेतकऱ्यांसाठीच्या, जसं पी एम किसान, पीक पाहणी, डी बी टीद्वारे जे काही नैसर्गिक आपत्तीचं अनुदान वितरित होतं किंवा इतर काही ज्या शासकीय योजना आहेत, तसेच हवामानाची माहिती इत्यादी सगळी माहिती ह्या ॲग्रीस्टॅक कार्डच्या माध्यमातून अ, शेतकऱ्यांना मिळणे हे सुलभ होणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅक पोर्टलवर जाऊन आपली नोंदणी करायची आहे. हे शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन आपला अ, <clears throat> आधार जो आहे मोबाईल संलग्न करायचा आहे आणि मोबाईल संलग्न आधार नंबरच्या आधारे सी एस सी केंद्रावर जाऊन आपल्या शेतीची प्राथमिक माहिती अ, तिथे भरायची आहे आणि त्याला त्याची पडताळणी करायची आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना एक कार्ड उपलब्ध होणार आहे. या कार्डच्या माध्यमातून ज्या शासनाच्या विविध योजना आहे, शेतक शेतकऱ्यांसाठी लाभाचे जे उपक्रम आहे, हे शेतकऱ्यांना मिळणे सुलभ होणार असून अ, ह्याचा फायदा संपूर्ण शेतकरी बांधवांनी घ्यावा आणि तालुक्यातील शेतकरी बांधवांनी मोठ्या प्रमाणात शे सी एस सी केंद्रावर जाऊन आपली नोंदणी यामध्ये करून घ्यायची आहे. यासाठी त्यांना काहीही अडचण असल्यास आपल्या तलाठी आणि मंडळ अधिकारी आणि तहसील कार्यालयाशी संपर्क साधायचा आहे. तलाठी, तहसील अ, कार्यालयातील कर्मचारी त्यांना या उपक्रमाची विस्तृत माहिती आणि मार्गदर्शन करतील आणि जास्तीत जास्त नोंदणी चांदूर रेल्वे तालुक्यातील शेतकऱ्यांनी ॲग्रीस्टॅकमध्ये करावी असे मी आवाहन या माध्यमातून करते.